तर सध्या पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे यांचं मृत्यू प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. त्यांनी आत्महत्या केल्याचं सुरुवातीला समोर आलं होतं, पण त्यांच्या शवविच्छेदन अहवालात शरीरावर मारहाणीच्या खुणा ह्या सापडलेल्या आहेत. तर त्यांच्या आईवडिलांनी वैष्णवी यांचा हुंड्यासाठी छळ होत असून तिची हत्या केल्याचा आरोप हा आता केलेला आहे. तर या प्रकरणी फरार असलेल्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनाही पोलिसांनी शुक्रवारी अटक केली. तर वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणावरून पुन्हा एकदा हुंडाबळी हा विषय मात्र चर्चेत आलाय. 1961मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला होता. तर या कायद्यानुसार लग्नात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला थेट किंवा अप्रत्यक्ष कुठल्याही स्वरूपातील देवाणघेवाण हे करणं गुन्हा आहे. पण अजूनही समाजात हुंडा घेणं, त्यासाठी होणारा छळ, प्रसंगी महिलांचे जाणारे बळी या गोष्टी अजूनसुद्धा का थांबत नाहीत असा प्रश्न या प्रकरणाने पुन्हा एकदा उपस्थित होतो. तर मग याच पार्श्वभूमीवर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण नेमकं काय आणि यामध्ये वैष्णवीच्या कुटुंबियांनी काय आरोप केलेत हेच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण हे काय हे पाहिलं तर वैष्णवी हगवणे या राष्ट्रवादीचे मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सून होत्या. 16 मे रोजी वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू झाला होता. सुरुवातीला त्यांनी आत्महत्या केल्यास सांगितलं जात होतं, मात्र त्यांच्या शरीरावर व्रण आढळल्यानं तिच्या पालकांनी वैष्णवीची हत्या झाल्याचा आरोप केला. तर वैष्णवी हगवणे आणि शशांक हगवणे यांचा 28 एप्रिल 2023 रोजी विवाह झाला होता. त्यानंतरून सासरच्या लोकांकडून तिला वारंवार त्रास दिला जात असल्याचं तिच्या पालकांनी दिलेल्या पोलीस तक्रारीत हे म्हटलेलं आहे. तर वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लग्नाच्या वेळीच 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि सुचवलेल्या कार्यालयामध्येच लग्न लावून देण्याचं मान्य करून हे घेण्यात आलं होतं. मात्र तिचे सासू सासरे आणि नवरा यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिच्याशी भांडण करायला सुरुवात केल्याचा आरोप हा त्यांनी केलाय. तर लग्नाच्या 4 ते 5 महिन्यांनंतर वैष्णवीचे सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली, तर ती दिली नाहीत म्हणून तिला त्रास देणे सुरू केल्याचा आरोप तिच्या पालकांनी केला. दरम्यान वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आल्याचा सुद्धा आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी केलाय. यानंतर 27 नोव्हेंबर 2023मध्ये वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला, तर उपचारानंतरून ती पुन्हा सासरी राहायला गेली होती. मात्र त्यानंतर 15 दिवसांनी वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांनी जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचं त्यांनी सांगितलं. तर मग ही रक्कम देऊ न शकल्याने पुन्हा वैष्णवीला त्रास देत तुला फुकट पोसणार आहे का, तुझा खानदानाचा काटा काढतो अशी धमकी दिल्याचा आरोप कसपाटे कुटुंबाने केला. यानंतर तिला मारहाण करून पुन्हा माहेरी सोडल्यास सुद्धा त्यांनी तक्रारीमध्ये म्हटलेले. तर मार्च 2025मध्ये वैष्णवीची नणंद आणि सासू यांनी तिला मारहाण करून तिच्या अंगावर थुंकून तिला पुन्हा माहेरी पाठवल्यास सुद्धा आरोप वैष्णवीच्या पालकांनी केला.
तर 5 मे 2025ला वैष्णवी तिच्या चुलत भावाच्या लग्नासाठी माहेरी आली होती. तेव्हा जावयाला पोशाख आणि अर्धा तोळ्याची अंगठी ही दिली. यातला पोशाख फेकून ते निघून गेले आणि वैष्णवीला माहेरी थांबू द्यायला सुद्धा नकार दिल्याचा आरोप हा त्यांनी केला. तर मग 16 मे रोजी वैष्णवीच्या नातलगांना फोन करून तिला माहेरी न्यायला सांगा असे शशांक यांनी कळवल्याचं त्यांनी म्हटलं. तसेच संध्याकाळी याच नातलगांना वैष्णवीनं आत्महत्या केल्याचं सांगत रुग्णालयात येण्यासाठी कळवल्याची माहिती कसपटे कुटुंबांनी दिली. तर मग आता वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालात नेमकं काय हे पाहिलं तर वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरून अनेक धक्कादायक बाबी ह्या समोर आल्या. तर अहवालात तिच्या शरीरावर धारदार वस्तून वार केल्याच्या खुणा आणि अनेक जखमा ह्या आढळून आलेल्या आहेत. तर वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. तर या घटनेनंतरून राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील हगवणे हे दोघेही फरार झाले होते. तर वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. तर अटक आरोपींना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तसंच शशांकला दिली गेलेली फॉर्च्युनर कार पोलिसांनी जप्त केली. तसेच सोन्याच्या दागिन्यांसंदर्भात कोणतेही व्यवहार करू नयेत असं पत्र पोलिसांनी बँकेला दिले. दरम्यान फरार असलेल्या दोघांना सुद्धा पोलिसांनी शुक्रवारी अटक केली. तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी एक्सवर पोस्ट करत याबद्दल माहिती दिली. यानंतर एक फोटो व्हायरल झाला, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हातून फॉर्च्युनरची किल्ली शशांकला दिली गेल्याचा आरोप हा होतोय. तर या प्रकरणानंतरून आता विरोधी पक्षांनी कडक कारवाई करावी अशी मागणी करत आंदोलनाची भूमिका सुद्धा घेतली. दरम्यान दुसरीकडे राष्ट्रवादीकडून अशा कोणत्याही बाबींना थारा दिला जाणार नाही असं म्हणत राष्ट्रवादीतून हगवणेंची हकालपट्टी केल्याचं पत्र प्रसिद्ध करण्यात आले. दरम्यान राज्य महिला आयोगानं या प्रकरणास दखल घेत चौकशीचे आदेश हे दिल्याचं महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सांगितले. दरम्यान कायदा अस्तित्वात असून सुद्धा हुंडाबळी थांबत का नाही, आता आपण हे पाहिलं तर वैष्णवीच्या घरच्यांनी लग्नातच तिला 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी इतक्या महागड्या वस्तू या दिल्या. पण हुंडा प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कुठल्याही अशा वस्तूंची देवाणघेवाण करणं हा गुन्हा आहे. हुंडाबंदी कायदा येण्याआधी लोक प्रत्यक्षात हुंड्याची मागणी करत होते, पण काळानुसार हुंड्याचं स्वरूप हे बदलत चाललंय. अनेक भागात विविध पद्धतीनं हुंडा मागितला जातो. काही जण छुप्या पद्धतीनं हा हुंडा मागतात, तर लग्नानंतर सुद्धा हुंड्यासाठी छळ होत असल्याचे प्रकार सुद्धा समोर येतात. तर मग कायदा अस्तित्वात असून सुद्धा हुंडाबळी का थांबत नाही, याबद्दल स्त्री मुक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्योती म्हापसेकर हे तीन महत्त्वाची कारणं सांगतात. तर त्यात म्हणतात, यामागचं पहिलं कारण म्हणजे अजूनही महिलेला समाजात असलेला दुय्यम दर्जा हा जबाबदारी. तर महिलेचा दर्जा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत हे प्रकार घडतच राहतील.
तर याचीच काही उदाहरणं म्हापसेकर हे देतात. मुलगी अजून आई वडिलांच्या पश्चात त्यांच्या मालमत्तेत हक्क मागत नाही, तर स्त्रीनं वारसा हक्क मिळवायला पाहिजे, मग या घटना कमी होतील. तर याशिवाय दुसरं म्हणजे आपल्याच जातीत आपल्याच गावाजवळ श्रेष्ठ असलेला मुलगा लग्नासाठी मिळावा अशा अपेक्षा असतात. मग तो मुलगा त्याची किंमत मागतो आणि मुलीचे आई वडील ती द्यायला तयारसुद्धा होतात. पण त्याऐवजी मुलीला तिचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य हे दिलं तर अशा घटना कमी होतील. तर पैशांची हाव आणि झटपट मिळणारा पैसा या गोष्टीला कारणीभूत आहे. बायकोच्या माहेरून मागितला की झटपट पैसा मिळतो आणि तो नाही मिळाला की अशा घटना घडतात. तर तिसरं म्हणजे चांगला मुलगा हातातून जाईल अशी भीती असते. तर याशिवाय नीलम गोऱ्हे या महिलांच्या प्रश्नांवर, हुंडाबळीच्या प्रश्नावर काम करतात. अजूनही हुंडाबळी हा प्रकार थांबत का नाही यामागे नीलम गोऱ्हे यांनासुद्धा समाजात मुलीला प्रतिष्ठा नाही हेच महत्त्वाचं कारण वाटतं. स्त्रीला एक व्यक्ती म्हणून स्वीकारत नाही तोपर्यंत गोष्टी बंद होणार नाहीत. अजूनही समाजात तिला तिच्या वैवाहिक दर्जावरूनच मानसन्मान हा दिला जातो. त्यामुळे मुली, महिला आत्महत्या स्वीकारतात पण एकटं जगायला तयार होत नाहीत. मुली सुशिक्षित आहेत, त्यांना कायदा माहिती असतो. एकटे राहिलं तर इकडची पृथ्वी तिकडे होईल असं नाही अशी भूमिका घ्यायला हवी. नात्यात आता समझोता शक्य नाही हे समजल्यावर मुलींनी एकटं राहण्याचं पाऊल उचलायला हवं. असले प्रकार थांबवण्यासाठी मुलांनी बायकोला घरगडी म्हणून न बघता सगळ्या जबाबदाऱ्या दोघांच्या आहेत असं समजून वागलं पाहिजे. तर तसेच सासू आणि सासऱ्यांनी सुद्धा सुनेला पैशांची मशीन हे समजू नये. मुलीच्या पाठीमागे भक्कम उभे राहणारे आई वडील, भाऊ हे समाजात तयार होत नाहीत तोपर्यंत अशा घटना ह्या घडतच राहतील. तर मग याच काही कारणास्तव अजूनसुद्धा असे प्रकार हे पाहायला मिळतात. दरम्यान घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.